केंद्रातल्या पॅकेजवर राज्यातल्या महत्त्वाच्या नेत्यांनी काय प्रतिक्रिया दिलेली आहे बघूया.
एक वाईट वाटते की काल पंतप्रधानांनी ही घोषणा केली, खूप मोठी घोषणा केली, पण कुठेतरी त्यात अर्थमंत्री त्यात सहभागी नव्हते असं वाटतंय. घोषणा आज झाली असती तरी चाललं असतं, पण आधी हे पॅकेज सगळं डिझाईन करायला पाहिजे होतं. आणि एकूण 20 लाख कोटी रुपये कसे उभे राहणार किंवा कसे खर्च करणार, जास्त महत्वाचं कसे खर्च करणार, आणि ते निर्मला सीतारामन आणि प्रधानमंत्र्यांनी दोघांनी एकत्र मिळून जर ही घोषणा केली असती किंवा मागे पुढे केली असती तर बरं झालं असतं. निश्चित असं आहे की पंतप्रधानांनी घोषणा केली, म्हणजे डिमॉनिटायझेशन असेल, जीएसटी असेल, तशीच घोषणा केली. आता निर्मला सीतारामन आणि त्यांचं सर्व अर्थ मंत्रालय रात्रभर आता हे गणित कसं जुळवायचं याचा प्रयत्न करतात. 1 वाजताची प्रेस कॉन्फरन्स 4ला होणार आहे, 4ला तरी होईल का नाही मला माहिती नाही. आणि मग काय ते अर्धवट चुका असलेलं निवेदन करणं हे योग्य नाहीये. थोडीशी सुसूत्रतेचा अभाव असं मला वाटतोय.
पॅकेज जाहीर करताना प्रधानमंत्र्यांनी गरीब, मध्यमवर्गीय, छोटे उद्योग, मध्यम उद्योग या सगळ्यांना एक दिलासा द्यायचा प्रयत्न केलेला आहे. देशासमोर संकट मोठं आहे, त्याच्यामुळे प्रधानमंत्र्यांच्या भूमिकेवर आणि निर्णयावर कोणत्याही प्रकारची टीका टिप्पणी होणं आता योग्य नाही. संपूर्ण देशानं प्रधानमंत्र्यांच्या मागे उभं राहावं अशा कालखंडातून आपण जात आहोत.
उद्योग जे सुरू झालेले आहेत याच्यातले 75% नाही 80% उद्योग लघु उद्योग आहेत. लघु उद्योग आहेत म्हणजे हे सुरू होऊ शकले आहेत, त्यांचे कामगार त्यांच्या कामावर येत आहेत म्हणून हा आकडा आहे. अडचणी नाहीत का? अडचणी आहेत आणि मुख्य आव्हान तर करोनाचं आहे, त्यामुळे ही बंधनं घालावी लागतात. असं जर मुक्तद्वार दिलं तर आज जे ग्रामीण भाग सुरक्षित दिसत आहेत ते सुद्धा धोकादायक होतील. आपल्याला त्याची काळजी प्रामुख्याने घेतली पाहिजे.
यानंतर एक महत्त्वाची बातमी आपण बघणार आहोत. राज्यात कोरोनामुळे पोलीस विभाग अहोरात्र काम करतोय आणि पुढील काळामध्ये रमजान ईदचा सुद्धा सण आहे, या काळामध्ये कायदा सुव्यवस्था सुद्धा राखायची आहे. त्यामुळे पोलिसांना विश्रांती मिळावी म्हणून राज्य राखीव पोलीस दलाच्या 20 कंपन्या म्हणजेच 2000 राज्य राखीव पोलिसांची मागणी राज्य सरकारनं केंद्राकडे केली आहे. गृहमंत्री अनिल देसाई यांनी या संदर्भातली माहिती दिलेली आहे. यानंतर दारू विक्री संदर्भातली एक महत्त्वाची बातमी आहे, कारण घरपोच मद्य विक्री 15 मे पासून सुरू होणार आहे. उद्यापासून सुरू होणारी ही मद्य विक्री आता एक दिवस पुढे ढकलण्यात आलेली आहे, त्यामुळे ती परवापासून सुरू होणार आहे. 15 मे पासून ही घरपोच मद्य विक्री सुरू होईल. घरपोच मद्य विक्रीचा जो निर्णय आहे तो एक दिवस पुढे ढकलण्यात आलेला आहे.
सर्वंकष बाबी, सर्व बाबींचा विचार करून घरपोच मद्यसेवा हा उपक्रम दिनांक 15 मे 2020 पासून सुरू करण्यात येत आहे. याची वेळ सकाळी 10 वाजल्यापासून राहील.
यानंतर एक छोटासा ब्रेक घेऊया. पहा फक्त News18 Lokmat.